कल्याण डोंबिवली सार्वत्रिक निवडणूक वॉर्ड क्रमांक 21 चे विजयी प्रल्हाद परशुराम म्हात्रे थेट लोकसत्तावाणीशी संवाद साधण्यात. चला आपण थेट जाऊया, काय असा संवाद चालत ते बघूया.
नागरिकांनी माझ्यावर कामगिरी सोपवली की नागरिक जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही भरघोस मतांनी तुम्हाला निवडून देतो. यापुढे संपूर्ण ताकद तुमची, मग ती नगरसेवकाची असो किंवा इतर असो, साम दाम दंड भेद करून या सर्व गोष्टी जनतेच्या नागरिक जे प्रश्न आहेत, ज्या त्यांच्या बेसिक नीड्स आहेत, त्या सोडवण्यासाठी मला या प्रभागातील नागरिकांनी निवडून दिलेलं आहे. आणि मला क्षणोक्षणी त्याची आठवण राहील की एकीकडे आनंद घेत असताना एकीकडे जबाबदारीचं भान माझ्या नागरिकांनी, कारण समस्यांचा महापूर आहे. मागील जे नगरसेवक होते किंवा नगरसेविका होत्या त्यांनी हे भरपूर समस्या वाढवून ठेवलेल्या आहेत, प्रश्न व्यवस्थित सोडवले जात नव्हते, त्यामुळे जनता हतबल झाली होती. आता खऱ्या अर्थाने त्यांनी माझी निवड केलेली आहे. आता मी या क्षणापासूनच त्याच्या सेवेत तत्पर आहे.
डोंबिवली शहराचा मत अर्थात आपल्या या विभागातील कायापालट होईल आपल्या माध्यमातून.
डोंबिवलीचा कायापालट होणं मी नाही म्हणत, पण माझा जो प्रभाग आहे हां, त्या प्रभागाचा निश्चितपणे मी कायापालट करण्याचा प्रयत्न करणार, सर्वस्व पणाला लावणार, पण ते मी कायापालट करण्याचा प्रयत्न करणार.
प्रभाग आहे,
जसं बागशाला मैदान असेल, रेल्वे मैदान असेल किंवा इतर काय असतील गोष्टी, रेल्वे ठिकाणी भरपूर असं कचरा साचलेला आहे, उकिरडा झालेला आहे, तेही मला संपवायचं आहे. त्यासाठी मला रेल्वेने परमिशन द्यावी आणि जनतेच्या हितासाठी जे काय करायचं ते करून घ्या.
आपले सहकारी आहेत, काय सांगाल यांच्या बाबतीत?
नाही, प्रभागातील सर्व नागरिकांचं, माता भगिनींचं यांनी जे मतदान रूपी जे आशीर्वाद दिलेत प्रल्हाददादांना, त्या सर्व मतदार बंधूंचा आम्ही प्रल्हादाच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो की त्यांची साथ आणि त्यांचा आशीर्वाद कायम असाच पाठीशी प्रल्हाददादा आणि वेदांगीता यांच्या सदैव त्यांच्या पाठीशी राहू द्या. धन्यवाद.
धन्यवाद.